शेतकरी मित्रांनो, आपले हे खत व्यवस्थापन हरभऱ्यामधील दहा ते पंधरा क्विंटल उत्पन्न काढण्यासाठी राहणार आहे, म्हणून हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण हरभरा पिकातील खत व्यवस्थापन कसे करावे हे लक्षात घेणार आहोत. मित्रांनो, हरभरा पिकातील खत व्यवस्थापन करताना आपल्याला जमिनीचे प्रकार लक्षात घेणे गरजेचे असते. जमिनीचे प्रकार म्हणजे हलकी जमीन किंवा मध्यम जमीन, या प्रकारेद्वारे आपण खत व्यवस्थापन केले पाहिजे. आता हलक्या जमिनीत खत व्यवस्थापन करायचे झाले तर आपल्याला नत्र, स्फुरद, पालाशचा डोस योग्यरित्या देणे गरजेचे आहे. त्याच्यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस, आठ एकवीस एकवीस किंवा बारा बत्तीस सोळा अशा खताचा आपण निवड करू शकतो. तसेच आपण डी ए पी आणि त्यासोबत पोटॅश हे सुद्धा देऊ शकतो जर जमीन खूपच हलकी असेल तर. आणि त्यासोबतच आपल्याला सल्फर देणे गरजेचे आहे. सल्फर हे बुरशीनाशक म्हणून पण जमिनीत काम करेल आणि त्यामुळे हरभऱ्यातील मर रोग, फ्युजेरियम विल्ट याला पण संतुलित ठेवता येईल. शेतकरी मित्रांनो, सल्फर हे बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करतात आणि घाट्याची फुगवणसाठी पण योग्य ठरतात, म्हणून सल्फरचा उपयोग तुम्ही पण करा. महाधनचे सल्फर हे योग्य आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचा वापर करू शकतात. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्यम किंवा मध्यम भारी जमिनीत खत व्यवस्थापन करायचे झाले तर आपण त्यात झिरॉन म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट, त्यासोबतच पोटॅश आणि सल्फर ह्या तीन खतांचा डोस आपण हरभरा पिकाला देऊ शकतो. मित्रांनो, हरभरा पिकाला नत्र देणे गरजेचे नसते, कारण त्यांच्या मुळांना गाठी असतात, त्या गाठीनेच त्यांनी नत्र मिळवून घेतात. हवेतून नत्र रुटांना मिळून जाते त्या गाठीमुळे, म्हणून नत्राचा फारशी गरज हरभरा पिकात पडत नाही. म्हणून त्यामुळे आपण झिरॉन घेतले आहे, झिरॉन आणि पोटॅश. जर तुमची चांगली भारी जमीन असेल तर पोटॅशची पण गरज नसते मित्रांनो, ते तुमच्या जमिनीत उपलब्ध असतातच. आणि सल्फर. शेतकरी मित्रांनो, मध्यम किंवा मध्यम भारी जमिनीत हरभरा पिकाला खत देताना आपल्याला झिरॉन, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश, सल्फर हे तीन गोष्टी देणे गरजेचे आहे. जर तुमची भारी जमीन असेल तर आपण फक्त सिंगल सुपर फॉस्फेट, झिरॉन हे देऊन सुद्धा आपल्याला चांगलं हरभऱ्याचं पीक होऊ शकतो. म्हणून तुम्ही तुमच्या जमिनीनुसार खत व्यवस्थापन केले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला असेच रिसर्च करून आणि माझ्या अनुभवाने व्हिडिओ देत राहील. माझ्यासोबत तुम्ही पण अपडेट राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.